नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत. आता पुढील मुद्दा म्हणजे अज्ञान. अज्ञान हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. अज्ञानामुळे जीवन दुःखी होते. अज्ञानामुळे अनेक संकट येतात. अज्ञानामुळे अनेक अनेक परिणाम भोगावे लागतात. कारण अज्ञान असेल कोणतीही सुधारणा होत नाही, काही कळत नाही, काही समजत नाही, कोणीही फसवतं, फसवणूक होते आणि चांगल्या रीतीने जीवन जगता येत नाही. म्हणून अज्ञानी न राहता शिक्षण घेणे आवश्यक आहे, साक्षर होणे आवश्यक आहे, ज्ञानी होणे आवश्यक आहे. कारण अज्ञानी माणसाचा कोणीही गैरफायदा घेऊ शकतो, त्याला कोणीही फसवू शकतो आणि अज्ञानी माणसाला काही समजत नाही. काय बोलावे, कसे बोलावे काही समजत नाही, कसे वागावे काही समजत नाही. चांगलं काय असतं, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय याचा याचं त्याला माहीत नसतं आणि याचं त्याला ज्ञान नसतं. म्हणून जीवन कसे जगावे, कसे वागावे याचे काही त्याला ज्ञान नसतं. कोणती वस्तू चांगली आहे, कोणती बाब चांगली आहे, कोणती गोष्ट चांगली आहे हे त्याला कळत नाही. पैशाच्या बाबतीत असो या कोणत्याही बाबतीत असो त्याला ज्ञान नसते आणि त्यात तो फसला जातो. कारण त्याला व्यावहारिकतेचं ज्ञान नसतं, व्यावसायिकतेचं ज्ञान नसतं, त्याला लिहिता वाचता येत नाही, लिहिता वाचता येत नाही. यामुळे त्याचा गैरफायदा कोणीही घेऊ शकतो आणि याच्यामुळे त्याचं जीवन दुःखी होतं. कारण त्याचा गैरफायदा कोणी घेतल्यामुळं त्याचं नुकसान होतं आणि त्यामुळे जीवन आणखी दुःखी होतं. अज्ञानी व भोळ्या माणसाला कोणी फसवतं, त्याच्या चांगुलपणाचा कोणी फायदा घेतो. म्हणून अज्ञानी असू नये, शिक्षण शिकलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. कारण अज्ञान ही सुखी चांगल्या समृद्ध जीवनाचा शत्रू आहे. म्हणून जीवन जर सुंदर बनवायचं असेल, जीवन जर रंगमय बनवायचं असेल तर ज्ञानी होणे आवश्यक आहे. लिहिता वाचता येणे आवश्यक आहे, समजणे आवश्यक आहे, कुठं काय आहे, कुठं काय घडते याची ओळख होणे आवश्यक आहे, हिशोब येणे आवश्यक आहे, व्यवहार करणे आवश्यक आहे. जीवन जगण्यासाठी शिक्षण घेणे आवश्यक आहे. कारण अज्ञानामुळे त्याला कुठलीही माहिती मिळत नाही, कुठलंही काही समजत नाही आणि त्या कारणाने त्याचं जीवन दुःखी होतं. म्हणून शिक्षण घेणे आवश्यक आहे, ज्ञान घेणे आवश्यक आहे. समजा त्याला बँकेत खातं खोलायचं आहे, परंतु त्याला माहीतच नाही कसं खातं खोलायचं, काय खोलायचं, त्याला माहीतच नाही, त्याला ज्ञानच नाही. बँकेत खातं कसं काढायचं, खातं म्हणजेच काय हे त्याला माहीत नसेल, काय करावं लागतं हे त्याला माहीत नसेल, तर त्याला त्यासाठी दुसऱ्याच्या आधारावर राहावं लागतं, त्याला लाचार व्हावं लागतं, दुसऱ्यापुढे हात पसरावे लागतात. आता पुढचा माणूस कसा निघतो त्याला काय माहीत, त्याला फसवणूक करणारा असतो का चांगला असतो हे कोणी पाहिलेलं नाही. म्हणून पुढचा माणूस त्याच्याकडून जास्त पैसे उकळतो आणि त्याच्या चांगल्यापणाचा, त्या भोळ्यापणाचा, अज्ञानीपणाचा फायदा घेतो आणि त्याला लुटतो, लुबाडतो आणि तो बिचारा माणूस बिचारा माणूस अज्ञानीच राहतो. त्याला काही माहीत नसतं की यानं मला किती पैशाला गंडवलं, काय केलंय, कारण तो अज्ञानी असतो, त्याला माहीतच नसतं. आणि हे फसवणूक करणारा माणूस त्याच्याकडून कितीतरी पैसा काढून निघून जातो, परंतु ते त्याला तेवढं सांगत नाही, तेवढं ज्ञान देत नाही, अर्धवट ज्ञान देऊन निघून जातो. परत त्या माणसाला अजून दुसऱ्या माणसावर अवलंबून राहावं लागतं. खातं खोललं पण पैसे कसे टाकायचे, काय करायचं, पैसे कसे काढायचे, या सर्वाचं ज्ञान त्याला नसतं. या प्रत्येक कारणासाठी त्याला दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं, लाचार व्हावं लागतं, हात पसरावे लागतात. या कारणाने त्याचं जीवन आणखी दुःखी बनतं. म्हणून अज्ञान हे सुखी जीवनाचा शत्रू आहे. अज्ञानी राहणे म्हणजे जीवन नरक बनवणे होय. म्हणून अज्ञानी राहू नका, शिक्षण घ्या, साक्षर व्हा. आता बँकेतलेच नव्हे, कुठलंही काम असो, काही वस्तू घ्यायची असेल, कोणती वस्तू, एखादी वस्तू खरेदी खरेदी करायची असेल तरी तिथे तो फसला जातो. कारण त्याला चांगली तर वस्तू मिळतच नाही, परंतु चांगली वस्तूसुद्धा, ती खराब वस्तूसुद्धा त्याला जास्त किमतीला मिळते, कारण तो अज्ञानी असल्यामुळे. कारण असे भरपूर लोक आहेत की अज्ञानी माणसाचा गैरफायदा घेणारे, अज्ञानी माणसाला फसवणारे, अज्ञानी माणसाच्या स्वभावाचा गैरफायदा घेणारे असे भरपूर लोक आहेत. असे भरपूर लोक आहेत ते या टपलेले असतात, बसलेच असतात की याला फसवायचं आहे. म्हणून अज्ञान हे आपल्याला मातीत टाकते, अज्ञान हे आपल्याला बेचिराख करते, अज्ञान हे आपले जीवन कंगाल बनवते, अज्ञान हे आपले जीवन नरक बनवते. म्हणून शिक्षण घेणे आवश्यक आहे, ज्ञानी होणे आवश्यक आहे, साक्षर होणे आवश्यक आहे.
कारण अज्ञानी माणूस हा दगडासारखा असतो, त्याला काही माहीत नसतं. खाणे आणि पिणे, खाणे पिणे झोपणे एवढे त्याला माहीत असतं, बाकी त्याला काही माहीत नसतं. म्हणून अशा माणसाला अशा माणसाने शिक्षण घेणे आवश्यक आहे, शिकणे आवश्यक आहे. कारण या माणसाला कोणी फसवल, चारी बाजून तो फसला जाईल आणि या फसवणुकीच्या कारणाने तो आणखीनच गरीब बनेल. त्याला कधी उत्कर्ष होणार नाही, त्याचा त्याला कधी प्रगती होणार नाही, त्याला कधी विकास होणार नाही, त्याला कधी यश मिळणार नाही, त्याला आपलं जीवन उज्ज्वल बनवता येणार नाही, त्याला आपली स्वतःची सुधारणा करता येणार नाही, त्याला चांगलं जीवन जगता येणार नाही, त्याला चांगल्या सुविधाचा फायदा घेता येणार नाही. तो तो फसवणाऱ्याच्या हातातला बावला बनेल. म्हणून म्हणून माणसाने शिक्षण घेतलं पाहिजे, माणसाने अज्ञानी राहू नये. अज्ञानी कोणीही राहू नये. अज्ञानी राहिल्यामुळं जीवन आणखीनच दुःखी बनेल, आणखीनच त्रासदायक होईल. म्हणून अज्ञानी राहता शिक्षण घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे, आपल्या मुलांनाही शिकवलं पाहिजे, आपणही शिक्षण घेतलं पाहिजे. म्हणून शिक्षित होणे नाही, सुशिक्षित होणे गरजेचं आहे. शिक्षित नव्हे, सुशिक्षित होणे गरजेचं आहे. चांगलं शिक्षण घेणे गरजेचं आहे, स्वतःची सुधारणा करणे गरजेचं आहे, स्वतःला कळणे समजणे गरजेचं आहे. म्हणून अज्ञान हे जीवन दुःखी बनवते, तर ज्ञान हे जीवन सुखी बनवते. म्हणून शिक्षण घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारे अज्ञान हे सुद्धा सुखी जीवनाचा शत्रू आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.